राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
भारतीय जनता पार्टीचे युवा नेतृत्व प्रीतमदादा म्हात्रे यांच्या पनवेल येथील भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून पनवेल, नवी मुंबई युवक युवतींसाठी रोजगार देण्यासाठी शैक्षणिक गुणवत्ता ओळखून त्यांचा जवळपास स्थानिक ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी जनसंपर्क कार्यालयामध्ये प्रीतमदादा म्हात्रे यांच्या आयोजनात व भारतीय जनता पार्टीच्या पुढाकाराने पनवेल येथे जॉब इंटरव्ह्यूचे आयोजन करण्यात आले होते. युवा युवतींनी प्रत्यक्ष उपस्थित राहून इंटरव्ह्यूसाठी उत्स्फूर्त सहभाग घेऊन चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दर्शविला. राजकारण कमी, समाजकारण करणारे प्रीतमदादा म्हात्रे हे उद्योजक जे एम म्हात्रे यांच्या पावलावर पाऊल टाकत वेळोवेळी समाजाच्या हिताचे कार्य करत असतात. अनेक युवक युवतींना रोजगार देण्यासोबत वेळोवेळी सर्वसामान्य जनतेच्या कामी येणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्या कार्याचे सदोदित जनतेकडून कौतुक होत आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल.
आपण पाहू शकता, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये विकासाची कामं झपाट्याने होत आहेत. ती होत असतानाच आज विकासाच्या बरोबरच नवीन नवीन उद्योगधंदे आज पनवेल विभागामध्ये येत आहेत. तर हे उद्योगधंदे येत असताना इथल्या स्थानिकांना काम मिळाले पाहिजे. तर या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी DTDC courier असेल किंवा बिग बास्केट असेल, अशा ज्या कंपन्या आहेत ह्यांना अगदी बायकर्सपासून, ग्राउंड स्टाफपासून, मग त्याच्यामध्ये स्कॅनरची मुलं असतील किंवा डिलिव्हरी बॉय असतील किंवा त्यांच्या पिकअप व्हॅनवरती ड्रायव्हर्स लागणार असतील, बॅक ऑफिसला मुलं लागणार असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे जॉब्स असतात, जे पनवेलपासून नवी मुंबई, कुर्ला, परेल या पट्ट्यामध्ये जे आहेत, तर या ठिकाणी जवळजवळ 500+ मुलांची रिक्वायरमेंट होती. त्यानुसार आज आम्ही आपल्या परिसरामध्ये जेवढे तरुण आहेत या तरुणांना आवाहन केलेलं आहे की आज प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या पुढाकाराने आपण हा कार्यक्रम घेत आहोत. या ठिकाणी आज प्राथमिक लेवलला आज आपण तरुणांना इथे इंटरव्ह्यूज घेणार आहोत. या इंटरव्ह्यूमध्ये आपण त्यांच्या गुणवत्तेनुसार, त्यांच्या शिक्षणानुसार, ते जिथे राहतात त्यांच्या घरानुसार, त्यांच्या जवळ जो कुठला आउटलेट असेल त्या आउटलेटला त्यांना इंटरव्ह्यूसाठी सेकंड ह्याच्यामध्ये आपण पाठवणार, जेणेकरून तिथे गेल्यानंतर त्याला ज्या प्रकारचं शिक्षण त्यांनी घेतलंय त्याला तिथे तो जॉब मिळेल. आणि जर का त्याला तो जॉब तिथे समजा सुटेबल नसेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे अजूनही बऱ्याच कंपन्या आहेत. आपण ताबडतोब त्याला त्याच दिवशी दुसरीकडे पाठवण्याचं सुद्धा नियोजन केलेलं आहे, जेणेकरून आज या शिबिरामध्ये जेवढी विद्यार्थी आज आपल्याकडे येतील त्याच्यापैकी 100% मुलांना आम्ही रोजगार देऊ शकतो. अशा प्रकारचं नियोजन आज आम्ही आमदार आमचे श्री प्रशांतजी ठाकूर प्रशांतदादा आणि आमचे विरोधी पक्षनेते श्री प्रीतमदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे.
एक महत्वाचा विषय आहे की या नोकरीसोबतच पनवेलमध्ये जो विमानतळ होत आहे त्या ठिकाणी पनवेलचे स्थानिक असतील, भूमिपुत्र असतील, त्यांच्या नोकरीसाठी काय भूमिका, आगामी भूमिका काय असणार आहे?
या संदर्भात आपण आता पाहू शकता की गेल्या आठवड्यामध्येच उलवे येथे स्थानिकांच्यासाठी म्हणजे सर्वप्रथम आज नवी मुंबई आपलं जे दिबा पाटील साहेबांच्या नावाने एअरपोर्ट बनत आहे, तर या ठिकाणी ज्या 27 गावाची जी जमिनी गेलेली आहे तर या गावातील जे तरुण आहेत सर्वात प्रथम या ठिकाणी ह्या तरुणांना प्राधान्य असेल. त्यांच्यासाठी त्यांना तिथे अगदी ग्राउंड स्टाफपासून ते सर्व प्रकारचे हे ग्राउंड स्टाफपासून ते त्यांच्या गुणवत्तेनुसार जे जॉब आपण देऊ शकतो, तर आपण नुसती जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे हे न सांगता त्यांना कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण लागणार आहे यासाठी आपण गेल्या आठवड्यामध्ये BVG company किंवा इतर ज्या कंपन्या आहेत यांना आपण तिथे निमंत्रित केलं होतं. त्यांच्या माध्यमातून आपण तिथे भविष्यामध्ये ट्रेनिंग कॅम्प आयोजित करणार आहोत, जेणेकरून आमचा तिथला जो तरुण आहे हा नुसता एअरपोर्टसाठी जॉब पाहिजे म्हणून न सांगता आम्ही एअरपोर्टच्या जॉबसाठी ट्रेनिंग घेतलेले, आमच्या जो सर्टिफिकेट आहे म्हणून आम्हाला नोकरी हवी आहे हा हक्काने सांगू शकेल. त्यासाठी आम्ही मुलांना तयार करण्याची आतापासून सुरुवात केलेली आहे, म्हणजे जेणेकरून भविष्यामध्ये 27 गावांच्या सोबतच इतरही जे आमचे शहरी भाग आहे इकडची मुलं सुद्धा त्यांच्यानंतर तिथे आपण पाठवू शकतो.
नमस्कार. आज भारतीय जनता पार्टी प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयात हा जो जॉब फेअर ठेवलेला आहे, या जॉब फेअरसाठी आज या जॉब फेअरचं उद्घाटन या पनवेल तालुक्याचे भाग्यविधाते, 4 वेळा आमदार असलेले आदरणीय आमदार प्रशांतजी ठाकूर यांच्या हस्ते या जॉब फेअरचं उद्घाटन झालेलं आहे. <clears throat> या जॉब फेअरला जे म्हात्रे साहेब असतील, अनिल भगत साहेब असतील, आमचे माजी उपनगराध्यक्ष गणेशजी पाटील असतील, माझे सहकारी नगरसेवक सुनीलजी बहिरा असतील, या पनवेल नगरीच्या माजी नगराध्यक्ष अनुराधा ठोकळ मॅडम, नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे, नगरसेविका सारिका भगत, नगरसेविका रेणुका मोहकर, अशा सगळ्याच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी या इथे या जॉब फेअरला हजेरी लावली. आणि या जॉब फेअरचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आपल्याला इन्स्टंट या इथे जॉब मिळू शकेल अशा प्रकारची इथली परिस्थिती आहे. आणि आज आपण पत्रकार बंधू बघताय की आमच्या या कार्यालयातना सातत्याने याआधी देखील अशाच प्रकारचं काम नियमित या सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी देण्याचं या इथून अविरत चालू आहे आणि यापुढे देखील ते काम अविरत चालू राहील याची मी या इथे तुम्हाला खात्री देतो. आणि आज आपण आत्ता जर बघाल तर अर्धा एक तासापूर्वी या कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि जवळजवळ 10 ते 12 ते जे कॅन्डिडेट्स आहेत त्या कॅन्डिडेट्सना तिथे इंटरव्ह्यूला पाठवल्यानंतर मग ते करंजाडे असेल, जवळचं पनवेल शहर असेल, कामोठे असेल, खारघर असेल, जिथे जिथे जॉब ऑपॉर्च्युनिटीज होत्या त्या त्या जागेवर त्या जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना पाठवलं गेलं आणि त्यांना त्यांच्या जॉबची खात्री मिळाली आणि त्यांचा जॉब त्यांना लागला. अशा प्रकारचा आनंदाचा उल्हासाचा फोन त्यांनी आमचा जे काही आभार असतात ते आभार मानण्यासाठी या इथे केलेला होता. त्यामुळे मला नक्कीच खात्री वाटते आणि मी तरुणांना वारंवार इथे आवर्जून एक म्हणजे मागणी करेल त्यांच्याकडे की आपण अशा प्रकारचे जे जे जॉब फेअर आमच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आयोजित केले जातील त्यांना तुम्ही आपण हजेरी लावावी. आदरणीय आज नरेंद्रजी मोदी साहेब आपले भारताचे यशस्वी पंतप्रधान म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, गेली 11 वर्ष सातत्याने इथे काम करत असताना आज आठवड्यातला चौथा रविवार ज्यावेळी असतो त्यावेळी मन की बात अशी हा जो कार्यक्रम असतो तो देखील आम्ही या इथे आयोजित केला होता. आणि मला वाटतं तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यावेळी आवर्जून या पनवेल नगरीचे आमदार प्रशांतजी दादा ठाकूर, प्रीतमदादा म्हात्रे, अनिलजी भगत आणि अनेक दिग्गज या इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचा देखील मी मनापासून आभार मानतो आणि या जॉब फेअरचा अधिकाधिक कॅन्डिडेट्सना फायदा व्हावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
सर, पाहायला गेलं तर रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थी असतील की युवकांचं उज्ज्वल भविष्य घडणार आहे, त्यांना कशा मार्गदर्शन?
आज आपण जर बघितलं तर प्रत्येक वेळेला दाखवलं जातं की नोकऱ्यांचा वणवा आहे, नोकऱ्यांचा वणवा आहे, पण आपण जर आपल्या सभोवताली बघितलं तर रोज वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज या कॅन्डिडेट्सना आहेत. त्या कॅन्डिडेट्सनी त्यांना मिळत असलेल्या अपॉर्च्युनिटीज कशा इनकॅश करायच्या त्याच्यासाठी लागणारा जो मार्ग आहे तो आमच्या माध्यमातून दिला जातो. आणि मला वाटतं मी नक्कीच या माध्यमातून प्रीतमदादा म्हात्रे यांच्या वतीने या येणाऱ्या सगळ्याच कॅन्डिडेट्सना शुभेच्छा देतो की त्या प्रत्येकाला आमच्या वतीने आमच्या माध्यमातून जॉब मिळावा आणि तो मिळेलच अशी मला खात्री वाटते. आणि या सगळ्या खटाटोपामागे आमची जी टीम आहे ज्यांनी अविरत यासाठी इथे मेहनत घेतली ते माझे सहकारी मंगेशजी अपराज असतील, त्यांच्यासोबत संदेश डिंगोरकर असतील, रमेश आंग्रे असतील, इतर जी आमची टेक्निकल टीम आहे ज्यांनी या गोष्टी करण्यासाठी आणि या इथे हा जो जॉब फेअर आहे हा यशस्वी करण्यासाठी मनापासून प्रयत्न केले, मी त्यांचे देखील आभार मानतो आणि त्यांच्या वतीने आपल्याला आश्वासित करतो की इथे कोणाचीही दिशाभूल न होता प्रत्येकाला त्याच्या कुवतीनुसार त्याचा जॉब मिळेल एवढं निश्चित सांगतो. धन्यवाद.